आपण व्हिडिओमध्ये पाहतोय तो क्लॅरियॉन कंपनीचा कराओके स्पीकर आहे. हा स्पीकर वुडन बॉडीमध्ये आणि मेटल ग्रिलमध्ये येतो. यातील जो स्पीकर आहे तो 12 इंच साईजमध्ये आहे. या स्पीकरला ब्लूटूथ कनेक्टिव्हिटीसोबत एक्स्टर्नल माईक इनपुट असून गिटार इनपुट देखील आहे. या स्पीकरला आपण बाहेरून मिक्सर देखील कनेक्ट करू शकतो, ज्याद्वारे आपण एकपेक्षा अधिक माईक या सिस्टीमला जोडू शकतो. या स्पीकरमध्ये स्वतःची इनबिल्ट बॅटरी असून त्याला सरासरी 4 तासांपर्यंत बॅकअप मिळतो. या स्पीकरच्या आवाजाची क्वालिटी ही अप्रतिम असून बासची क्वालिटी त्याच्या वुडन बॉडीमुळे आणखीन सुंदर झालेली आहे. या स्पीकरचा उपयोग शाळा, कॉलेज किंवा हॉलमध्ये कार्यक्रमांसाठी, रिसॉर्टसाठी, घरी गाण्याचा सराव करण्यासाठी फार छान पद्धतीने करता येईल. शिवाय बर्थडे पार्टी, गेट टुगेदर यासाठी देखील हा स्पीकर अतिशय उपयुक्त आहे. याची साऊंड क्वालिटी ऐकण्यासाठी आपण RK electronics Malvan यांना भेट देऊ शकता. संपर्क क्रमांक आहे 9422967944. हो, एक गोष्ट सांगायची राहूनच गेली. या स्पीकरला दोन कराओके माईक देखील असतात, जे वायरलेस असतात आणि त्याची रेंज साधारण 50 फुटांपेक्षा अधिक असते. या स्पीकरला USB आणि मायक्रो SD इनपुट देखील आहे. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. जर आपण RK Malvan या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही घेऊन येत असतो रिअल प्रॉडक्ट व्हिडिओज आणि नवनवीन उपकरणांची माहिती. धन्यवाद.